अगदी पाच वाजून चौतीस मिनिटाचे हे दृश्य आहे चंद्रपुरातले. एकदम वादळाचे स्वरूप जे बघत आहे, खूप डार्क दिसून झालेलं आहे. अंधारमय चंद्रपूर हा तुकुम परिसरातील भाग आहे. आपण जर बघत असाल तर समोरून येणारे जे वाहनं आहे त्यांना लाईट लागलेले आहे. अक्षरशः वादळाचा तडाखा आणि खुर्च्यांची तुम्ही रेलचेल बघू शकता. खूप जोराचा सुसाट वादळ निर्माण झालेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे लोक दिसून राहिलेले आपले, कसं त्यांचं चित्तथरारक दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. अचानक अचानक या वादळाने रुद्र रूप धारण केलेलं आहे. आपण बघू शकता या वादळ वाऱ्याचं किती स्वरूप, झाडांचा किती कोल दिसून राहिलेला आहे ते बघा. हे का माझ्या डाव्या साईडला बघा, आपल्याला काहीच निदर्शनास येणार नाही. बघा या ठिकाणी चंद्रपुरातील लॉ कॉलेजचं याला सेंटर म्हटले जाते. अक्षरशः पूर्णतः डार्क झालेला आहे वादळाने. ही दुकान लाईन आहे, चाळ आहे दुकानांची. या ठिकाणी लोकांनी आसरा घेतलेला आहे गाड्या थांबवून. बघा गुरंढोरेही हे आपल्या दिशेने परतीचा प्रवास करून राहिलेला आहे आपापल्या ठिकाणी. बघा वादळ, वारा आणि संध्याकाळचा हा अवकाळीपणाचा कलस आपण बघू शकता या दृश्यामध्ये. आपण बघा वरती बघा की आपल्याला ढग जाताना दिसेल.